आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथे काठी कावडीची परंपरा आजही कायम. बागलाण तालुक्यातील आराई येथे 150 ते 200 वर्षापासून सुरू असलेली काठी कावडीची परंपरा आजही सुरू आहे. या उत्सवात चैत्र महिन्यापासून प्रारंभ होतो. आजही हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जात असून भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत. काठी कावडीच्या उत्सवात गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या सोमवारपासून सुरुवात होते. संपूर्ण चैत्र महिन्याच्या दर सोमवारी रात्री महादेवाची काठी कावड गावातून मिरवली जाते. कुठलाही खंड न पडू देता परंपरेनुसार काठी कावड उत्सव साजरा केला जातो. चंदनाच्या लाकडापासून काठी कावड तयार केली जाते. कावडीच्या मुखावर नंदी व महादेवाचे चित्र असते. गुढीपाडव्याच्या दिवशी महादेवाच्या कावडीची आंघोळ घालून नवीन कापडाचे ध्वज चढविले जातात. विधिवत पूजा केली जाते. ही काठी कावड गावातील ओंकारेश्वर महादेव मंदिरात ठेवण्यात येते. चैत्र महिन्याच्या प्रत्येक सोमवारी रात्री ही काठी कावड गावातून मिरवली जाते. यावेळी प्रत्येक घरासमोर काठी कावड पूजेसाठी उभे केले जाते. काठी कावडीवर पाणी टाकून महिलांकडून आंघोळ घातली जाते. प्रत्येक सुहासिनी व कुटुंबातील प्रमुखांकडून पूजा केल्यानंतर काठी कावडीची सामूहिक आरती केली जाते. प्रसादाच्या पाटीचीही पूजा केली जाते. काठी कावडीचा प्रसाद म्हणून भिजवून ठेवलेली हरभऱ्याची डाळ व गुळ दिला जातो. काठी कावडी उत्सव अनेक पिढ्यांपासून सुरू आहे, मात्र आजही तो आराईवासियांकडून थाटात साजरा होतो. यावेळी डफ वाजवत महादेवाच्या पारंपरिक ओव्या म्हटल्या जातात. गावात ठिकठिकाणी चौकात महादेवाची तालासुरातील गाणी म्हटली जाते. या काव्यास गर्भित अर्थ असतो. पूर्वी करमणुकीची साधने नव्हती. येथील काही नानाजी धर्मा अहिरे, काही दगा झगा देवरे खर्डेकर, काही त्र्यंबक उखा सोनवणे, काही धर्मा मालजी अहिरे यांच्या कुटुंबाकडे कावडीची परंपरा आहे, तर काही भिका गणपत पवार यांच्या कुटुंबाकडे काठीची परंपरा आहे. उत्सवाची ही प्रथा कुटुंबियांकडून परंपरेनुसार जोपासली जाते. संपूर्ण गावातून काठी कावडीची मिरवणूक झाल्यानंतर येथील ओंकारेश्वर महादेव मंदिरात सांगता होते. भिजवलेली हरभरा डाळ, गुड व खोबऱ्याचा प्रसाद वाटला जातो. या प्रसंगी विनोद अहिरे, रामकृष्ण अहिरे, अशोक त्र्यंबक सोनवणे, गोकुळ तुळशीदास अहिरे, नानाजी लक्ष्मण अहिरे, बाळा पुंडलिक मोरे, दादाजी दौलत अहिरे, सागर कैलास अहिरे, अशोक लक्ष्मण पगारे, कैलास शंकर अहिरे, ऋषी अहिरे, प्रसाद अहिरे, मनोज अहिरे, भाऊसाहेब अहिरे, पंकज अहिरे, देविदास अहिरे, साहेबराव अहिरे, प्रवीण अहिरे, सचिन अहिरे, राहुल अहिरे, गणेश पवार, धनंजय पवार, प्रवीण पवार, वसंत अहिरे, अतुल अहिरे आदी उपस्थित होते. ही काठीकावडीची परंपरा खामखेडा, पिडकोस व बगडू या गावामध्येही जोपासली जाते. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.